नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण आहोत बदलापूर गावातील तलाव येथे. बदलापूर गावातील सतीश चौक तलावाच्या इथे आपण सध्या आलो आहोत आलेलो आहोत. गेले दोन मुख्याधिकारी होऊन गेले, परंतु तरीसुद्धा इकडच्या तलावाचं सुशोभीकरण सध्या होऊ शकलेलं नाही आहे. आपण तिसऱ्यांदा ही बातमी करतोय आणि तिसऱ्यांदा देखील आपण तर सध्या तलावाची अवस्था बघितली तर अतिशय भयानक अवस्था या तलावाची आपल्याला या ठिकाणी दिसून येते. संपूर्ण जलपर्णीचा विळखा या बदलापूर गावातील तलावावर अ, निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या अनेक दिवसांपासून अनेक वेळा इकडचे स्थानिक अ, लोकप्रतिनिधी असू द्यात किंवा सामाजिक कार्यकर्ते असू द्यात, त्यांनी अनेक वेळा प्रशासनाकडे मागणी करून देखील या ठिकाणी कुठलीही उपाययोजना प्रशासनाकडून या ठिकाणी करण्यात येत नाही आहे. ठेकेदारांचं उत्पन्नाचं साधन हे तलाव झालं आहे का, असा प्रश्न सध्या स्थानिक नागरिक नागरिक या ठिकाणी विचारत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण बघितलं तर घाणीचं साम्राज्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे. बदलापूर गावातील सतीश चौक प्रवेशद्वाराच्या आतमध्ये हा तलाव आहे. या ठिकाणी अनेक नागरिक संध्याकाळच्या वेळा संध्याकाळच्या वेळेस विरंगुळा म्हणून फेरफटका मारण्यासाठी येत असतात, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य या ठिकाणी निर्माण झाल्यामुळे त्यांना देखील अनेक अ, अनेक वेळा दुर्गंधीचा सामना या ठिकाणी करावा लागतो. दरवर्षी या स- अ, तलावाच्या सुशोभीकरणासाठी या ठिकाणी बिलं काढली जातात, परंतु कुठलीही उपाययोजना या ठिकाणी करण्यात येत नाही. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी या तलावांची अति अति अशीच दुरवस्था आहे. सध्या नवीन मुख्याधिकारी मारुती गायकवाड हे सध्या नवीन मुख्याधिकारी मारुती गायकवाड हे बदलापूर शहरात आलेले आहेत आणि अतिशय ॲक्शन मोडवर त्यांनी सर्व कामं बदलापूर शहरातली करायला घेतलेली आहेत. आता हे काम ते सोडवण्यात यशस्वी होतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन संकेत वडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.